सीटी इंडिया न्यूज महाराष्ट्राती लोकप्रिय न्यूज चैनल एक पृथ्वी एक आरोग्य या वैश्विक विचाराला समर्पित अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन कडमेश्वरमध्ये अत्यंत प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सकाळच्या प्रसन्न वातावरणात योगाभ्यास आणि सर्वत्र आरोग्यविषयक जागरूकतेची सकारात्मक ऊर्जा यामुळे हा उपक्रम खऱ्या अर्थाने लक्षात राहणारा ठरला या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये अरविंद सहकारी बँक लिमिटेड कडमेश्वर शाखेचे विशेष योगदान राहिले आरोग्य सामाजिक जाणीव आणि जनहिताचे उपक्रम सातत्याने राबवण्याच्या दृष्टीने संस्थेची सामाजिक बांधिलकी निश्चितच उल्लेखनीय आहे अशा उपक्रमांमधून लोकांपर्यंत आरोग्याचे आणि सकारात्मकतेचे बळ पोहोचवण्याचे कार्य भविष्यातही अधिक व्यापकपणे सुरू राहील या प्रसंगी आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजू पोद्दार श्री संदीप उपाध्याय श्री प्रमोद हत्ती श्री प्रतीक कोल्हे गटविकास अधिकारी कळमेश्वर श्रीमती अंजुषा गराटे तहसीलदार कळमेश्वर श्रीमती रोशन मकवाने मनीषा लंगडे धनराज देवके मंगेशजी कोठाडे मुकेश पराडे रंजना देशमुख राजू जयंत कौशिक सर यांची उपस्थिती लावली या एकूण पार्श्वभूमीला पार्श्वभूमीवर चला योगाला केवळ एका एक दिवसापुरतं न ठेवता तो आपल्या जीवनशैलीचा विभाग अविभाज्य भाग, भाग बनवूया योग करा निरोगी रहा आणि समाजासाठी प्रेरणा बना सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम